है करती है तेरे कदमों पे सजदा. जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा, जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो आहे मनोली या ठिकाणी. तर आज आपण या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या रोपामध्ये त्याचे शेतकरी आहे आपल्याबरोबर. त्यांनी ह्या रोपाला काय ट्रीटमेंट केली आहे आपण त्यांच्याकडून माहिती करून घेऊया आणि त्यांचा परिचय करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या येथील नाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
सखाराम वसंत गोसावी, राहणार मनोली, मग पोस्ट कोकणगाव, तालुका संगमनेर.
हम्म, हम्म. बरं बरं. हे किती रोप आहे तुमचं? किती गुंठे रोप आहे?
हे 2 2.5 गुंठे.
हे सगळं 2.5 गुंठे.
हा.
तर 2.5 गुंठ्याला तुम्ही आपलं काय वापरलेलं खत, काय वापरलेलं आहे रोपाला?
अमृत गोल्ड हे वापरली.
एक बॅग वापरली?
एक बॅग वापरली.
बरं बरं. बाकीचं रासायनिक काही वगैरे दिलेलं आहे काही खत?
नाही, एक पोषक तुमच्याकडलं ते मारेली.
कांदा स्पेशल?
हा हा, कांदा स्पेशल मारेली.
Onion king.
Onion king.
काय वाटतं एकंदरीत तुम्हाला आज एवढं तुमचं रोप खराब वातावरणामध्ये, म्हणजे सतत आपल्याकडं महिना दीड महिन्यापासून सतत पाऊस चालू आहे, एवढ्या खराब वातावरणात एकदम असं हिरवगार फ्रेश रोप आहे, बरोबर आहे?
नाही नाही हो, याच्यामुळं मर रोग कमी झाला आणि जाडी का जो कांद्याचे पातीचा जो दांड आहे तो लांबला नाही आणि एकदम ऍक्टिव्ह बारीक राहिला बा असं असं पात वेली गेली नाही.
वेले गेलं नाही.
हा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची जी काडी आहे रोपाची तर एकदम मस्त बनलेली, बरोबर आहे?
हा.
आणि दुसरी गोष्ट कुठं मर नाही काही नाही आणि एवढ्या संततधार पाऊस चालू होता, पण या पावसामध्ये कुठंच त्याला करपा नाही आला, काहीच नाही.
करप्या नाही काही.
बरोबर आहे की नाही?
हा.
तर मग तुम्ही रासायनिक डायरेक्ट बंद केले, म्हणजे याला रासायनिक एक दाणा वापरलेला नाही?
नाही नाही, आज नाही नाही नाही, गरजच नाही काहीच नाही.
काही गरज वाटते का तुम्हाला? म्हणून तुम्ही वापरलं नाही?
हा.
बरोबर आहे.
हा.
आणि पलीकडून तुम्ही एक नवीन दुसरं रोप टाकलेलं आहे.
हा.
ते गावठी कांद्याचं आहे का?
हा.
बरोबर आहे. आणि हे लालचं आहे?
हे लालच.
आता तुमच्या ते मुळी दाखवा बरं कशी आहे खाली. मुळी एकदम जबरदस्त
हे काय मुळी एकदम साईज, मुळीची वाढ एकदम.
लागवडीला आलेलंच आहे आता, बरोबर आहे?
हा.
किती दिवसाचं रोप झालंय?
हे किती दिवसात झालं?
45.
45 दिवसात रोप.
45 दिवस झाले. पलीकडे तुमचा डाळिंबाचा प्लॉट आहे.
हा.
म्हणजे अजून धरलेला नाही तो.
हा.
हे 11 महिन्याचे झाड झाले, त्याला तुम्ही आपलं अमृत गोल्ड, ग्रीन गोल्ड वापरताय. बाकीचं सगळ्याच पिकांना वापरताय, म्हणजे फ्लावर असेल किंवा कांदा असेल, गहू असेल, सगळ्याच पिकांना वापरताय.
सगळ्याच पिकांना वापरतो.
मग कसं काय वाटतं एकंदरीत खताचे रिझल्ट, किमतीमध्ये कसं काय, खर्च कसं काय वाटतो, कमी आहे का जास्त आहे?
नाही, खर्च इतर या खर्चापेक्षा कमी खर्च आहे.
बरोबर आहे.
हा.
आज तुमच्या इथं 550 रुपयामध्ये तुमचं एवढं 2.5 गुंठे क्षेत्र तुमचं रोप आज म्हणजे त्याला खर्च आलेला आहे खताला.
हा.
इथं जर रासायनिकचा खर्च किती आला असं समजा तुम्ही रासायनिक जर वापरला असं?
मग इकडं कमीत कमी 2-2.5 हजार रुपये खर्च आला 2500, 2000.
2-2.5 हजार रुपये. तुमचं पैशाची बरोबर 1500 रुपयाची बचत झाली.
पैशाची बचत झाली.
आणि दुसरी गोष्ट, क्वालिटी रोप आलं.
क्वालिटी आली.
मग काय सांगू इच्छिता आजूबाजू शेतकऱ्यांना तुम्ही?
आजूबाजू शेतकऱ्यांना हेच सांगतो बा, तुम्ही सुद्धा हेच वापरा.
अमृत गोल्ड वापरलं पाहिजे.
अमृत गोल्ड, ग्रीन गोल्ड हेच औषध वापरा, कारण रासायनिकमध्ये हे काहीच तथ्य राहिलं नाही बा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे, चालेल. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.